शिंदे लागला. आणि म्हणून वारकरी देखील आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. ह्या वारकरी संतांची भूमी आहे, ही छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे, ही शूरांची, वीरांची, संतांची भूमी आहे. आणि यामध्ये सगळ्यांना आपल्याला सोबत घेऊन जायचं आहे, काम करायचं आहे. आणि म्हणून माझा अजेंडा काहीच नाही, माझा अजेंडा एवढाच आहे, या राज्यातल्याला राज्यातला एकही माणूस उपाशी झोपता कामा नये, या राज्यातला एकही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहता कामा नये, या राज्यातला एकही माणूस औषधाविना उपचाराविना मरता कामा नये, या राज्यातला शेतकरी आत्महत्या करता कामा नये, या राज्यातल्या तरुणांना रोजगार, हाताला काम मिळालं पाहिजे. सिंधुरत्न योजना तर तुम्ही या ठिकाणी उल्लेख केला, मी योगेशशी बोलत होतो, मी मुख्यमंत्री महोदयाने या बाबतीमध्ये तात्काळ बोलेन आणि सिंधुरत्न योजना देखील जी लोकांच्या हाताला रोजगार देणार आहे ती चालू झाली पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी आपण काम केलं, अगदी कशा शाखा प्रमुखापासून का गटप्रमुखापासून रामदासभाईंनी काम केलं, शिवसेनेचे आमदार झाले, मंत्री झाले, अशी रामदासभाईंची कारकीर्द आपण पाहिलेली आहे. आणि म्हणून शिवसेनेचा एक बुलंद आवाज म्हणून आपण रामदासभाईंना ओळखतो. आणि रामदासभाईंना देखील अनेक जिल्ह्यांच्या जबाबदाऱ्या त्यावेळेस मिळाल्या, परंतु जेव्हा रामदासभाईंच्या भाषणाला टाळ्या पडायला लागल्या तेव्हा त्यांचं भाषण बंद झालं आणि रामदासभाईंचं खच्चीकरण होऊ लागलं. मी ते एकदा त्यांना एकदा स्वतःच सांगितलं, अमुक कार्यक्रमाला येऊ नका रामदास भाई, का आपल्याला हा निर्णय घ्यावा लागला, का निर्णय घ्यावा लागला याचं आत्मचिंतन, आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आज खोटे नाटे आरोप करून योगेश्वर योगेश्वर खोटे नाटे आरोप, योगेश हा काम करणारा कार्यकर्ता आहे, या ठिकाणी खेडचा विकास करणारा कार्य कार्यकर्ता आहे, एक आदर्श आमदार म्हणून तुम्हाला योगेश आपल्याला आमदार म्हणून मिळालेला आहे, त्याच्याकडून शिकलं पाहिजे. तर त्याच्यावर टीका करून तुम्ही त्याचं काम बंद करू शकत नाही. या तुमच्या प्रकरणामध्ये त्याचा काडीचाही संबंध नाही. आणि राजीनाम्याची मागणी करताय, अरे बाबा तुम्ही काय केलं? तुम्ही या ठिकाणी भ्रष्टाचाराचा आरोप करताना, या ठिकाणी भ्रष्टाचाराचा आरोप करताना तुम्ही कोण आहात? खरं म्हणजे दरोडेखोर जर दुसऱ्यांना चोर म्हणायला लागले तर कसं व्हायचं? दरोडेखोर जर दुसऱ्याला चोर म्हणायला लागले तर कसं व्हायचं? कफन चोर, डांबर चोर, खिचडी चोर, मिठीतला गाळ चोर, असे किती लोक आहेत, किती किती कराल. आणि तुम्ही योगेश कदमवर आरोप करताय, तुम्ही खासदार श्रीकांत शिंदेवर आरोप करताय, काडीचाही संबंध नसताना, परंतु तुम्ही डिस्टर्ब, तुम्हाला वाटतं की हे लोक कामाचा फोकस तिकडे वळवतील, पण मी सगळ्यांना सांगितलंय आपला कामाचा फोकस हा विकास आहे, हा विकासाकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. हे किती उलटे सुलटे बोलतील, काही बोलतील, आरोप करतील, प्रत्यारोप करतील, पण जनतेच्या मनातून यांना केव्हाच त्यांची जागा जनतेने यांना थारा दिलेला नाही. आणि म्हणून अशा लोकांना आपण काय म्हणणार, चोर चोर वरून शिरदूर, गिरे तो भी टांग ऊपर. अरे तुम्हाला लोकांनी दाखवलंय, लोकांनी तुमची जागा दाखवून दिली आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी एवढंच सांगतो की भाई चिंता करण्याची आवश्यकता नाही. याच्या मुळाशी आपण जाऊ, हे काय कोणी केलंय त्याच्या मुळाशी आपण जाऊ. आणि बिलकुल जे दूध का दूध पाणी का पाणी, कारण आपण सरळ स्वच्छ काम करणारे लोक आहोत. पोटात एक, ओटात एक, डोक्यात एक असं आपल्या डोक्यात नसतं. आपण सरळ सोट काम करणारे लोक आहोत आणि सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवणारे लोक आहोत. मी नेहमी सांगतो, मी जेव्हा मी जेव्हा मुख्यमंत्री होतो, सीएम होतो, यावेळेस लोक म्हणायचे चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन, कॉमन मॅन. आता मी डीसीएम आहे, मी आता म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन. काय आपल्याला आपली सर्वसामान्य माणसाची नाळ आपली तुटता कामा नये. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगतो की आम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नाही, परंतु या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस आणण्याचा प्रयत्न मात्र आम्ही केलेला आहे. आणि म्हणून तुम्ही कितीही काही केलं तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी आमच्यावर आरोप करून आम्हाला कामापासून परावृत्त करू शकत नाही. आणि म्हणून मी नेहमी सांगायचो, तुम्ही कितीही टीका करा, हा एकनाथ शिंदे टीकेला कामाने उत्तर देईल. तुम्ही कितीही आरोप करा, हा एकनाथ शिंदे तुम्हाला आरोपाला कामाने उत्तर देईल. आणि ते दिल्यामुळेच या ठिकाणी महायुतीचं दोनशे बत्तीस आमदारांचं लँडस्लाईड मॅन्डेट सरकार आलं. अरे तुम्ही तर सरकार बनवलं होतं, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सरकारचं वाटपही झालं होतं, कुणी कुठलं मंत्रिमंडळ घ्यायचं हेही झालं, फाईव्ह स्टार हॉटेलचे बुकिंग पण झाले, पण माझ्या लाडक्या बहिणी लाडक्या भावाने सगळे बुकिंग रद्द करून टाकले आणि त्यांना घरचा रस्ता दाखवला. किती भाषा बदलली होती, याला जेलमध्ये टाकू, त्याला जेलमध्ये टाकू, याला बर्फाच्या लादीवर झोपू. अरे झोपवणारे तुम्ही कोण? सर्वसामान्य जनतेने तुम्हाला कायमचं झोपून टाकलंय, ते पहिलं बघा. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की मी पण रामदास भाई तुम्हाला मगाशी भरत शेठ म्हणाले प्रेमाने भाई म्हणतात, मलाही तसं भाई म्हणतात. आपण दोघंही भाई आहोत, पण प्रेमाचे भाई आहोत, लोकांना मदत करणारे भाई आहोत, त्यांच्यासारखे नाही. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, आमच्या दोघांचं एक आहे, हम किसी को छेड़ते नहीं, हमें जो छेड़ेगा उसको छोड़ते नहीं. आणि म्हणून आणि जे काँग्रेसच्या इशाऱ्यावर नाचतात त्यांनी डान्स बार बद्दल बोलावं, हा एवढा मोठा जोक आहे, विनोद आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो योगेश, काही चिंता करू नको, डिस्टर्ब होण्याचं कारण नाही, काम करायचं आहे. तुझ्या मागे भाईच आहे, पण अख्खी शिवसेना आणि हा एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा आहे.
चालू सरकार पलटवणारा हा एकनाथ शिंदे आहे. टा टांगा पलटी घोडे फरार करणारा एकनाथ शिंदे आहे. त्यामुळे आपण आपलं काम करत राहूया. आपली हीच त्यांना चिंता आहे की एवढं बोलून पण, एवढं थांबून, एवढं सांगून पण, एवढे आरोप करून पण लोक का नाही थांबत? लोक का? आता येताना मी सकाळी प्रवेश घेऊन आलो पाहिजे. सकाळी येतानाच प्रवेश घेऊन आलो दोन नगरसेवकांचा मुंबईतल्या. आणि म्हणून या ठिकाणी आता परत पुढे गुहागरला काही कुठं प्रवेश आहे. त्यामुळे दररोज हे का गळती झाली आहे, का तुम्ही खापर आमच्यावर फोडताय, याचं आत्मपरीक्षण करा, आत्मचिंतन करा. का तुम्हाला लोक सोडून जातायत, कशासाठी जातायत, का तुम्हाला इन्सिक्युरिटी फील होतीये, का तुम्हाला हे सगळं वाटतंय, का तुम्हाला लोकांच्या बद्दल भीती वाटते, का तुम्हाला चांगल्या नेत्यांच्या बद्दल भीती वाटते, मास लीडरच्या बद्दल भीती वाटते, का अशा प्रकारचं आहे? शेवटी नेत्याला आपल्या नेतृत्वावर विश्वास असला पाहिजे. बोलायचं काय एक, करायचं दुसरं. मी नेहमी सांगतो, एक चेहरे पे कई चेहरे लगा लेते हैं लोग. हे सगळं आपल्याला माहीत आहे. एक सिनेमा होता शोले, त्याच्यामध्ये असराणी होता. असराणी म्हणाला, आधे इधर आओ, आधे उधर जाओ, आधे उधर जाओ, बाकी मेरे पीछे आओ. अरे पीछे कोण आहे? असंच राहिलं तर कसं व्हायचं? आणि.